दोनच महिन्यामध्ये महाराष्ट्राच्या विधानसभेची आचारसंहिता लागणार आहे आणि म्हणून त्या पार्श्वभूमीवर आमच्या जिल्ह्याचे शिवसेनेचे जिल्हा प्रमुख आदरणीय रावसाहेबजी खेवरे नाना यांनी अकोले तालुका शिवसेनेची आज या ठिकाणी पदाधिकाऱ्यांची बैठक लावली. याचं कारण असं आहे की नगर जिल्ह्यामध्ये शिवसेनेसाठी अनुकूल असणारे जे मतदारसंघ आहेत त्या मतदारसंघाची चाचपणी करण्याचा आमच्या पक्षाचा नेहमी अजेंडा राहिलेला आहे आणि म्हणून या जिल्ह्यामध्ये ए प्लस जे मतदारसंघ आहेत त्यामध्ये अकोले तालुक्याचा हा मतदारसंघ आहे, ज्या मतदारसंघावर गेले अनेक वर्ष शिवसेनेच्या तिकिटावर या मतदारसंघातून अनेक उमेदवार या ठिकाणी निवडणूक लढले. त्याची आकडेवारी आताच मच्छिंद्र शेठ यांनी आपल्या सर्वांसमोर मांडलेली आहे, मी ती पुन्हा एकदा रिपीट करणार नाही. परंतु गेले दोन पंचवार्षिक शिवसेनेच्या तिकिटावर आदरणीय उद्धव साहेबांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून आदरणीय मधुकररावजी तळपाडे साहेब यांनी या तालुक्यामध्ये निवडणूक लढवली. पारंपरिक जरी मतदारसंघ असला तर या तालुक्यामध्ये आजही पन्नास ते साठ हजार मतं ही आज पक्षाचे इंटॅक्ट आहेत. माणसं बदलतात, माणसं इकडचे तिकडे जातात, परंतु तळपाडे साहेब मात्र आजही उद्धव साहेबांच्या नेतृत्वाखाली या पक्षाशी एकनिष्ठ आहेत आणि म्हणून त्यांनी जो काही स्वतःच्या आयुष्यामध्ये त्याग केलेला आहे त्या त्यागाला कुठेतरी फळं निर्माण होण्यासाठी ही काही सुवर्ण संधी महाराष्ट्रामध्ये येणाऱ्या निवडणुकीची येऊ घातलेली आहेत, त्या संधीचा सर्वाधिक फायदा हा अकोले तालुक्याच्या मतदारसंघात मिळू शकतो असा अकोले तालुक्यातल्या गावागावच्या शिवसैनिकांचा आशावाद आहे. आणि मग गावागावचे शिवसैनिक आदरणीय खेवरे नाना असतील, आदरणीय वाकचौरे साहेब असतील किंवा आमच्या जिल्ह्याचे संपर्क प्रमुख असतील यांच्याशी स्वतःहून संपर्क करतायत आणि म्हणून या जिल्ह्यामध्ये अनेक प्रकारची मतदारसंघ बदलाच्या ज्या चर्चा चालू आहेत त्यामुळे शिवसैनिकांमध्ये संभ्रम होता आणि म्हणून तातडीनं आदरणीय खेवरे नानांनी या ठिकाणी बैठक लावली. तालुक्यातील सगळ्या शिवसैनिकांनी प्रचंड आक्रमकपणे हा मतदारसंघ आपला बालेकिल्ला आहे, यामध्ये शिवसेनेचा आमदार होऊ शकतो. स्वर्गीय वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांचा जे स्वप्न, अपुरं स्वप्न या मतदारसंघावर शिवसेनेचा भगवा फडक फडकला पाहिजे, ते पूर्ण करण्याची संधी आता दोन हजार चोवीसला येऊन ठेपलेली आहेत आणि म्हणून ही संधी कुठल्याही परिस्थितीत दवडता कामा नये अशा प्रकारच्या भावना पदाधिकाऱ्यांसमोर, आदरणीय नानांसमोर या ठिकाणी तालुक्यातल्या सगळ्या विभाग प्रमुख असतील, उपतालुका प्रमुख असतील, स त्यानंतर शहराचे सर्व पदाधिकारी असतील यांनी अगदी निर्भीडपणे मांडलेले आहेत. आणि नानांनी सुद्धा या ठिकाणी लोकसभेच्या विजयानंतर या तालुक्यामध्ये शिवसेनेचा आमदार होऊ शकतो हा आशावाद पक्षाचे पक्षप्रमुख उद्धव साहेबांसमोर मांडलेला आहेत आणि म्हणून लवकरच नजीकच्या काळामध्ये ते अकोल्याच्या मतदारसंघामध्ये लोकसभेच्या विजयाच्या निमित्तानं, निवडणुकीच्या निमित्तानं मतदारांचे आभार मानणे आणि या मतदारसंघावर आपला दावा दाखल करणे यासाठी लवकरच उद्धव साहेबांचा या ठिकाणी कार्यक्रम आमच्या सर्वांच्या आग्रहास्तव त्या ठिकाणी ते घेणार आहेत, एवढंच या निमित्ताने सांगतो. आणि या मतदारसंघावर शिवसेनेचा दावा कालही होता, आजही आहे आणि उद्या सुद्धा कायम राहील. जय हिंद, जय महाराष्ट्र.